नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एक महिनाभर टिकणारे पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे लाडू बनवतोय आणि आपले लाडूचं टेक्स्चर बघा खूप मस्त झाले आणि लाडू बघा मस्त वळतायत, खूप भारी होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता. मुलं हॉस्टेलला असतील तर मुलांसाठी बनवून देऊ शकता. खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर गव्हाच्या पिठाचे लाडू बनवण्यासाठी आज आपण इथं एक कप गव्हाचं पीठ घेतले आणि गव्हाचं पीठ आहे ना न चाळताच घ्यायचं. आता हे कोरडंच आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे आणि हे पीठ फक्त स्लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं. खमंग असं पीठ भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आता आपण अर्धा कप तूप टाकून घेणार आहोत आणि तूप थोडं थोडं करत टाकायचं आहे आपल्याला. चांगला पिठाचा अंदाज घेत घेत मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी सुरुवातीला पाव कप तूप टाकून घेतलं. आता ते सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर उरलेला पाव कप तूपसुद्धा आता आपण टाकून घेणार आहोत. हे सुद्धा मिक्स करायचं आहे आपल्याला आणि स्लो गॅसवरती खमंग असं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथं बघा मस्त असं पीठ भाजत आलं आपलं, तूप पूर्ण एकजीव झाले. आता हे सगळं अशा प्रकारे आपण गुठळ्या मोडत मोडत भाजून घेणार आहोत. आता इथं मस्त असा कलर चेंज झाला आहे बघा पिठाचा, खमंग कलर आला आपल्या पिठाला. तर आता हे आपण सगळं मिश्रण पूर्ण असं भाजून झालेलं काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये इथं मी आणखी दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण इथं थोडेसे काजू बदामाचे तुकडे भाजून घेणार आहोत. छान फ्राय करून घेणार आहोत तुपामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे भाजून झाले, काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये आपण थोडेसे मगज बियासुद्धा भाजून घेणार आहोत. त्यानंतर फक्त एक दोन ते तीन चमचे आपण बारीक रवा टाकून घेतलाय. तीन चमचे बारीक रवा टाकून घेतलाय मी. तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये. याच्यामुळं काय होतं ना, लाडू जे आहेत ना छान रवाळ लागतात खाताना. दोन चमचे बेसन पीठसुद्धा टाकून घेतले. तीन चमचे रवा आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि फक्त स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा छान असं भाजून झाले. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते ना ते सुद्धा टाकून घ्यायचे. मस्त असं आपलं पीठ भाजलं गेलं आहे, बघू शकता तुम्ही खमंग असा कलर आलाय त्याला.
आता हे सगळं एकत्र करून झाले. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक कप गूळ टाकून घ्यायचा. दोन चमचे पाणी टाकायचे फक्त आपल्याला याच्यामध्ये आणि गूळ फक्त आपल्याला मीडियम गॅसवरती विरघळवून घ्यायचा आहे. याचा कुठल्याही प्रकारचा पाक करायचा नाही आपल्याला. गूळ फक्त चांगला विरघळवून घ्यायचा. तर इथं बघा छान असा गुठळ्या मोडत मोडत आपण गूळ विरघळवून घेतला. गॅस लगेचच बंद करून टाकायचा आणि हे सगळं जे मिश्रण आहे ना ते एकत्र करून घ्यायचं. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी परफेक्ट प्रमाण होतं, या प्रमाणामध्येच बनवून बघा तुम्ही सुद्धा, खूप छान लाडू होतात. तर आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला लाडू वळता येतील हाताने इथपर्यंत. कोमट होईपर्यंतच वाट बघायची, जास्तसुद्धा थंड व्हायची वाट बघू नका, नाहीतर लाडू थोडेसे कडक होतात, बांधताना त्रास होतो. त्यामुळं फक्त थोडंसं हाताला सुळसुळीत कोमट झालं की याचे लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. आणि तरीसुद्धा जर पाक थोडासा पुढे गेला गूळ वितळवताना तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये दोन चमचे कोमट पाणी गरम करून टाकायचं. गरम करून कोमट पाणी टाकायचं म्हणजे लाडू वळता येतात. आता इथं बघा मस्त असा लाडू वळला जातोय आपला आणि दिसायला सुद्धा ना खूप खमंग दिसतो, चवीला सुद्धा खूप भारी लागतो आणि खाताना सुद्धा पीठ पीठ लागत नाही, रवाळ असा लाडू लाग लागतो चवीला सुद्धा. हे लाडू खमंग आणि भरपूर पौष्टिक असल्यामुळे तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता मधल्या वेळेत खाण्यासाठी. महिनाभर हे लाडू अजिबात खराब होत नाहीत. कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर इथं बघा आपले मस्त असे लाडू वळून झालेत छान असे, छान रवाळ दिसतोय लाडूसुद्धा आपला. तुम्ही सुद्धा बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली सिंपल आणि साधी पौष्टिक रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.